Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
आपण पाहत आहात Vishwa 24 News. श्री.भागवत कथा व ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताह सोहळा सिंदगाव, तुळजापूर तालुका. प्रतिनिधी श्री राजेंद्र बनजगोळे. श्री.भागवत कथा व ज्ञानेश्वरी पारायण आणि अखंड हरिनाम सप्ताह सोहळा सिंदगाव, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद. कृपा आशीर्वाद ह.भ.प. श्री ज्ञानेश्वर महाराज बाबा माकणीकर. भागवताचार्य ह.भ.प. सौ योगिताताई महाराज खेडकर रवळगावकर. वर्ष 20वे. शुभारंभ मिती चैत्र शुद्ध नवमी रामनवमी शके 1944, वार रविवार, दिनांक 10/4/2022. सांगता चैत्र कृष्ण प्रतिपाद शके 1944, वार रविवार, दिनांक 17/4/2022. व्यासपीठ श्री ह.भ.प. बुद्धिवंत महाराज रामलिंग मुदगुडकर. गणेशपूजन खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार कैलासदादा पाटील. गाथापूजन आमदार राणा जगजितसिंह पाटील, गणेशदादा सोनटक्के. कलशपूजन सुनील मालक चव्हाण, दिलीप सोमवंशी. वीणापूजन गोकुळ तात्या शिंदे, आदित्य भैया गोरे. मृदंग टाळ पूजन महेंद्र काका दुर्गुडे, प्रकाश मोतीराम चव्हाण, अशोकराव पुंडलिकराव पाटील. तुळस पताका पूजन विवेकानंद विठ्ठलराव निलगिरी, सिद्धेश्वर कोरे, जयमाला करंडे, राधिका राजेंद्र रेड्डी, श्रीकांत महादेव बिराजदार, सुरेश श्रीमंत बिराजदार, अवधूत बनजगोळे, सिद्धाराम परशेट्टी, सिद्धराम कलशेट्टी. दैनिक कार्यक्रम पहाटे 4 ते 6, काकड आरती सकाळी 6 ते 7, पादुका पूजन 7 ते 9, ज्ञानेश्वरी पारायण 9 ते 9:30, नाश्ता 9:30 ते 11, ज्ञानेश्वरी पारायण 11 ते 12, गाथापूजन 12 ते 1, भुजंग दुपारी 2 ते 6, भागवत कथा 6 ते 7, हरिपाठ 7 ते 8, भोजन 9 ते 11, कीर्तन 12 ते 4, हरिपाठ ग्रंथ मिरवणूक पूजा 7 ते 11, ग्रंथ श्री संत मारुती महाराज पादुका दिंडी सोहळा व ग्राम प्रदक्षिणा 11:30, काल्याचे कीर्तन 1:30 ते 2, दहीहंडी 2 वाजता व नंतर महाप्रसाद. ह.भ.प. श्री भागवत महाराज चौरे यांच्या हस्ते काला वाटप. मृदंगाचार्य ह.भ.प. मारुती महाराज औसा, श्री भोजप्पा परत शेट्टी, महादेव बिराजदार, विश्वनाथ जाधव, हार्मोनियम सुभाष चिंचोले, बसवराज पांचाळ, गायक निलेश महाराज घोरपडे, सून बे महाराज महेंद्र महाराज, अप्पाशा इंगोले, चोपदार श्री संघराज श्रीमंत पाटील, जनसेवा तानाजी उदाजी घोडके.
काल्याचे कीर्तन ह.भ.प. भागवत महाराज चौरे, पंढरपूर. अखिल भाविक वारकरी मंडळाचे अध्यक्ष श्री गुरु आंबेकर आजरेकर, फडाचे मालक महाप्रसाद संजय शरणप्पा ब्याडजिरगे यांच्याकडून कैलासवासी शरणप्पा रेवण आप्पा ब्याडजिरगे यांच्या स्मरणार्थ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.